प्रस्तुतकर्ता MIDC, banking partner SBI, jewellery partner Vaman Hari Pethe jewellers, housing finance partner LIC housing finance limited, special partner Lokmanya multipurpose cooperative society limited, multistate, Sudhan gold loan, Sudhan fintech private limited, Gajanan engineering works, doctor Chate homeopathy. प्रेक्षक हो, समृद्ध आणि परिपूर्ण राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात उद्योग क्षेत्रातील विविधता पाहायला मिळते. महाराष्ट्र राज्य सरकार हे उद्योजकांना प्रेरित करण्यासाठी विविध योजना राबवित आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून म्हणजेच कोकण, पुणे, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती या विभागांमध्ये विविध आणि नवनवीन उद्योग उदयास येत आहेत. नुकतंच स्वित्झर्लंडमधील दावोस येथे आयोजित वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025मध्ये महाराष्ट्राने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली विक्रमी गुंतवणूक करार केले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासाला मोठी चालना मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील रोजगाराच्या संधींमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. तर पाहूयात महाराष्ट्र राज्य सरकारची वाटचाल. महाराष्ट्र आता थांबणार नाही. दावोस, गुंतवणूक भरघोस.
It is my great honor to welcome you to the World Economic Forum's annual meeting in 2025.
दावोसमधील world economic फोरममध्ये महाराष्ट्राचाच बोलबाला पाहायला मिळाला. भारतातून सहभागी झालेल्या 4 राज्यांपैकी सर्वात जास्त गुंतवणूक महाराष्ट्रात झाली. महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी तब्बल 54 बहुराष्ट्रीय कंपन्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत सामंजस्य करार केले. या करारांच्या माध्यमातून महाराष्ट्रात 15,70,000 कोटींची गुंतवणूक येणार आहे. तर यातून महाराष्ट्रात 15 लाखांवर रोजगार निर्मिती होणार आहे. रिलायन्स आणि अमेझॉन सोबत सर्वात मोठे करार झाले. दावोसमध्ये महाराष्ट्राच्या पॅव्हेलियननं उद्योजकांना आकर्षित केल्याचं पाहायला मिळालं. दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्रात 15,70,000 कोटींची गुंतवणूक झाली आहे. Mahayuti सरकारमुळे महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाला गती मिळाली आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्व जिल्ह्यात औद्योगिकरणाला चालना मिळतीये. उद्योगस्नेही धोरणामुळे महाराष्ट्रात गुंतवणुकीचा ओघ वाढत चाललाय. विकासाची दृष्टी असलेल्या Mahayuti सरकारवर उद्योजकांचा विश्वास वाढलाय हे आता ठळकपणे अधोरेखित होत आहे. हा ओघ महाराष्ट्राला कायम पहिल्या क्रमांकावर ठेवणार यात शंका नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्र्यांच्या नेतृत्वात विकासाच्या वाटेवर धावणारा हा महाराष्ट्र आता थांबणार नाही.
नमस्कार, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिले राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचं अभिनंदन इथे आपण सगळे मिळून करूया की राज्यात दावोसमधून माझ्या मते सर ऐतिहासिक अशी गुंतवणूक आली आहे. पहिल्यांदाच 15 लाख कोटींच्या वरची गुंतवणूक महाराष्ट्रात येते, त्यामुळे आपण टाळ्यांच्या गजरात एकदा अभिनंदनपर त्यांचं स्वागत करूया. महाराष्ट्र जसा देशाला प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी अनेक वर्षांपासून महाराष्ट्राने देशाला दिशादर्शनाचं काम केलं आहे, मग तो अगदी राज्यातला भक्ती संप्रदाय असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाला दिलेला स्वाभिमानाची दिशा असेल, तसंच एकीकडे जसं महाराष्ट्र हे भक्तीचं स्थळ आहे, शक्तीचं स्थळ आहे, तसं आता उद्योगांचंही महाराष्ट्र स्थळ गेल्या अनेक वर्षांपासून आहे. Maharashtra has been leading the way, has been the leading light आणि इथून पुढेही राहील, ती दिशा आता स्पष्ट झालेली आहे. त्याच अनुषंगाने Zee 24 तासने हे उद्योग संमेलन आयोजित केलेलं आहे आणि हा योगायोग जुळवून आणला आहे की दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात राज्यात गुंतवणूक येते. नक्की कशा प्रकारचं विजन आहे? 100 दिवसाचा प्लॅन मंत्री महोदय झालेला आहे. सगळ्यात मोठं राज्याची ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये आपण जेव्हा ग्रोथ अपेक्षित करतो, उद्योग त्याच्यातला अर्थात सगळ्यात मोठं त्या ग्रोथचं इंजिन आहे. दावोसमधनं येणारे करार हे कशा प्रकारे महाराष्ट्राला पुढे नेतील, काय त्यातनं आपण टेक अवे काय म्हणू शकतो दावोसचा?
एकतर पहिलं तुमचं मनापासून कौतुक करतो की उद्योग संमेलन या नावानं आज दावोसवरनं आल्यानंतर पहिल्यांदा शासन म्हणून तुम्ही मला संधी दिलेली आहे. आणि दावोसचा दौरा जरी 4 दिवस असला तरी तो पहिले 4 दिवस गाजतो, आम्ही 4 दिवस जातो आणि परत पुढचे 4 दिवस देखील गाजतो. त्याच्यामुळे दावोसचा आमचा दौरा 12 दिवसाचा असतो काही लोकांसाठी. परंतु एक नक्की आहे की ज्या काही शंका कुशंका काढल्या जातात, मी समजू शकतो की विरोधकांनी ते केलंच पाहिजे, पण त्याच्यातनं कुठेतरी मला असं वाटतं की हेल्दी डिस्कशन देखील झालं पाहिजे. आज दावोसला 15,70,000 कोटीची इन्व्हेस्टमेंटचे करार आम्ही केले, गुंतवणुकीचे करार आम्ही केले. तुम्ही मगाशीच बोलताना असं म्हटलं की मल्टीनॅशनल कंपन्या ज्या आहेत त्यांनी हे करार केलेले आहे. हे कंपन्या सगळ्या प्रत्येक देशामध्ये काम करतात आणि त्यांच्याबरोबर आम्ही प्रकल्प केले आणि प्रकल्प करण्याचं धोरण निश्चित केलेलं आहे. बेरोजगारी ह्याच्यातनं दूर होणार आहे. परंतु मला आपल्या माध्यमातनं विनंती अशी करायची आहे की ज्यावेळी दावोसला आम्ही जातो तर अशी एक शंका निर्माण केली जाते की दावोसलाच का?
हां,
आता दावोसलाच का याचं कारण माझ्यापेक्षा ही सगळी मंडळी सांगू शकतात. म्हणजे त्यांना उत्तर जर पाहिजे असेल तर कधीतरी ह्या सगळ्या मंडळींचाही प्रेस कॉन्फरन्स आपण घेतली पाहिजे. दावोस हा असा एक प्लॅटफॉर्म आहे की वर्ल्ड क्लास प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे त्या ठिकाणी सगळ्या कंपन्यांचे CEO असतात, सगळ्या कंपन्यांचे मालक तिथे आलेले असतात, अनेक पंतप्रधान, माजी पंतप्रधान त्या ठिकाणी आलेले असतात, अनेक मुख्यमंत्री त्या ठिकाणी आले असतात, प्रत्येकाची विचाराची देवाणघेवाण होते आणि त्या प्लॅटफॉर्मवर कुठचा देश हा उद्योजकांना जास्त अट्रॅक्ट करू शकतो ह्याची नोंद विश्वामध्ये घेतली जाते. आणि म्हणून मला आनंद आहे की 2 वर्षापूर्वी ही प्रथा खरं तर एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केली, विक्रमी MOU करायची, आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली ती आम्ही पुढे नेली. परंतु ही गुंतवणूक आल्यानंतर त्यांना जागा देणं, त्यांना वॉटर सबसिडी देणं, त्यांना इलेक्ट्रिसिटी सबसिडी देणं हे पूर्वी नंतर व्हायचं. पण या 3 दौऱ्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ऑलरेडी आम्ही कॅबिनेट सब कमिट्या घेतलेल्या आहेत. त्या प्लॅटफॉर्मवरून जाऊन आपण अन्य देशातल्या लोकांना देखील अट्रॅक्ट करू शकतो आणि आपण ते केलेत. म्हणजे आज 15,70,000 कोटीचे जरी MOU झाले असले तर त्याच्यानंतर आणि त्याच्या अगोदर भेटणारे जे लोक आहेत ही देखील नामांकित आहेत. त्याच्यामध्ये ब्रिटनचे माजी पंतप्रधान भेटले, त्याच्यानंतर लक्ष्मी मित्तल भेटले, त्याच्यानंतर चंद्रशेखरन जरी महाराष्ट्रामध्ये असले टाटा ग्रुपचे, ते इंटरनॅशनल लेवलला त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे, त्यांनी भविष्यामध्ये अजून महाराष्ट्रामध्ये काय करायचं आहे ते सांगितलं. महाराष्ट्रातल्या MSEBना कशा पद्धतीनं बढावा द्यायचं ही तिथं चर्चा झाली. म्हणून मला असं वाटतं की त्या प्लॅटफॉर्मवर आक्षेप घेण्यापेक्षा, त्या MOUवर आक्षेप घेण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र हा विचार केला पाहिजे की 15,70,000 कोटीची जी गुंतवणूक आणण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे त्याची अंमलबजावणी 100% झाली पाहिजे. त्याच्यासाठी आमच्यावर वॉच ठेवा, आम्ही त्यांना जागा देतोय की नाही ते बघा, आम्ही इन्सेंटिव्ह देताना काय वेगळं करतोय काय बघा. ह्याच्यावर जर आपण विरोधक म्हणून वॉच ठेवला तर आमच्यामध्ये देखील स्पिरिट निर्माण होईल, आम्ही देखील चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो. पण या सगळ्या सेक्टरमध्ये फक्त पॉलिटिकली आरोप प्रत्यारोप करणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
पण होतील, कारण प्रश्न गेल्या वेळेस जो वाद झाला होता ज्याचा तुम्ही आता ओझरता उल्लेख केला की हे MOUs तिकडे होतात, मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग तिकडे होतं, पण मग तो प्रत्यक्षात किती वेळा उतरतो, म्हणजे तो त्याच्यासाठी तुम्ही काही असा एक टाइम फ्रेम ठेवला आहे का?
पण माझी कमलेशजी आपल्याला विनंती आहे की जसं तुम्ही उद्योग संमेलन घेतलं तसं हे आणलेले उद्योग खरोखरच सुरू होत आहेत की नाही, त्यांना लँड दिली की नाही, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर होतं आहे की नाही. कारण हा 3 वर्ष ते 5 वर्षाचा पिरियड असतो. एकदा MOU झाल्यानंतर 3 ते 5 वर्षामध्ये ती इंडस्ट्री एस्टॅब्लिश होते. मी साधं उदाहरण तुम्हाला देतो, त्यातले अनेक सहकारी इथं असतील. जेम्स अँड ज्वेलरीच्या बाबतीमध्ये आमच्यावर आक्षेप घेतला गेला की जेम्स अँड ज्वेलरी पार्क हा सुरतला गेला.
हां,
तर सुरतला गेला म्हटल्यानंतर तुम्ही देखील आम्हाला झोड झोड झोडलं की ते सुरतला गेला, सुरतला गेला, सुरतला गेला. पण माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही तुमची टीम माझ्याकडे आज द्या, मी त्यांना नवी मुंबईमध्ये घेऊन जातो. 18 एकरमध्ये विश्वातला सगळ्यात मोठा इंडियन ज्वेलरी पार्क मी होताना जर तिथे दाखवला नाही तर परत तुमच्याशी कधी मुलाखतीला बसणार नाही. माझं म्हणणं असं आहे की शाश्वत काय हे देखील बघितलं पाहिजे ना. आता मी आईस्क्रीमची कंपनी सांगितली. 2 वर्षापूर्वी आम्ही पुण्याच्या आईस्क्रीम कंपनीबरोबर MOU केला, आज आम्ही त्याचं आईस्क्रीम तयार केलं.
तिथं रोजगार कोणाला मिळाला? ज्याच्याकडनं आम्ही दूध घेतोय त्याला देखील रोजगार मिळाला. ज्या कोल्ड स्टोरेजच्या व्हॅन आहेत त्यांना देखील रोजगार मिळाला. डिस्ट्रीब्युटरशिप महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये जाणार आहे त्यांना रोजगार मिळाला. त्यांच्याकडे कामगार काम करणार आहेत त्यांना रोजगार मिळाला. याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. दुसरं एक तुम्हाला मी सांगतो की लॉईड्स नावाची एक कंपनी आहे गडचिरोलीमध्ये.
जी.
मला तुमचा तिथला प्रतिनिधी द्या, मी त्याला लॉईड्स कंपनीचं इन्फ्रास्ट्रक्चर नेऊन दाखवतो. तिथे सुनील जोशी म्हणून एक उद्योजक आहेत, त्यांनी 10,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट कशी केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवतो. माझं म्हणणं राजकीय आकस मी समजू शकतो, तो आचारसंहितेमध्ये असला पाहिजे. तर मागच्या वेळी जो 45,000 कोटीचा लॉईड्सचा MOU झाला त्याला आम्ही जागा दिली की नाही, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर सुरू आहे की नाही, जोशींचं इन्फ्रास्ट्रक्चर सुरू आहे की नाही, नवी मुंबईमध्ये आपल्या पुण्यामध्ये हुंदाईचं काम सुरू आहे की नाही, माझ्या कोकणामध्ये कोका कोला 3,500 कोटीचा आणला, ते प्रोडक्शन पण आलं आहे. म्हणजे आता तुम्हाला अजून 6 महिन्यानंतर कोका कोला हे जे पेय आहे ते चिपळूणमधनं मिळणार आहे, लोटे परशुराममधनं मिळणार आहे. मग हे आपल्याला दिसत नाही का? मी जबाबदारीनं सांगतो की 85% ते 90% MOU झालेले ह्या 2 वर्षामध्ये आम्ही सक्सेसफुल करून दाखवलेले आहेत. त्यांना लँड अलॉट केलेली आहे, काही लोकांना इन्सेंटिव्ह दिलेले आहेत. आता बुलढाण्यामध्ये केळीच्या फायबरमधनं कपडे तयार करण्याचा कारखाना आपण 500 कोटी रुपयाचा दिला आहे. कदाचित तो 500 कोटीचा असेल, पण त्या जिल्ह्यातल्या आर्थिक व्यवस्थेला चालना देणारा तो आहे. काल मी अहिल्यानगरमध्ये होतो, तुम्ही कधी माहिती काढा, अहिल्यानगरमध्ये गणेश निबे नावाचा एक आपला मराठी माणूस आहे, तो शिर्डीमध्ये 1400 कोटी रुपयाचा डिफेन्सवरचा प्रोजेक्ट तयार करतो. त्यांनी मशिनरी टाकली, काम सुरू केलं आहे. अहिल्यानगरमध्ये जवळजवळ 3,000 कोटीचं एक्सपान्शन आम्ही करतो आहे. महिंद्राचं 10,000 कोटीच्या एक्सपान्शनला आम्ही 300 एकर जमीन देतो आहे.
खरं तर हाच उद्देश असतो असं जे उद्योग संमेलन आम्ही घेतो, इथे एक हेल्दी चर्चा व्हावी आणि फक्त तुम्ही आम्ही म्हणजे माध्यमं आणि स्टेक होल्डर म्हणून ते इतरही स्टेक होल्डर त्याच्यात असावे, उद्योजक असावेत, चेंबर्स असावेत आणि यांच्यामध्ये इंटरेस्ट असणारी पण मंडळी असावी. हाच याचा उद्देश आहे की उद्योग येतात महाराष्ट्रात, MOU होतात, इथे स्थिरस्थावर होतात आणि नंतर परत ते इतर राज्यांमध्ये जातात, असा एक आरोप केला गेला, तो तुम्ही फेटाळला आहे. पण तो आरोप बाजूला ठेवलात, पण असं आपण त्यांना काही अटींमध्ये ठेवणार आहोत का की तुम्ही एकदा महाराष्ट्रात आलात की तुम्ही महाराष्ट्रातनं जाऊ नये, असं त्यांना अटीमध्ये काही आपण घालणं शक्य आहे का?
मला असं वाटतं की त्यांना बंधन घालण्यापेक्षा आपली वागणूक कशी आहे ह्याच्यावर इंडस्ट्रियलिस्ट येत असतो.
जी.
रेड कार्पेट म्हणजे काय? रेड कार्पेट म्हणजे इथून दावोसपर्यंत रेड कार्पेट घालायचं किंवा विमानानं न्यायचं हा नाही, तर त्यांच्याशी वागणूक देखील रेड कार्पेट असली पाहिजे. त्यांच्याशी बोलणं एनटी चेंबरच्या बाहेरच असलं पाहिजे. सगळ्या जगांच्या समोर आपण चर्चा केली पाहिजे. त्याच्यामुळे एनटी चेंबर संस्कृती जर आपण मोडीत काढली ना, उद्योजक आपल्याकडे 100% येतो. मी जबाबदारीनं सांगतो की या 2 वर्षामध्ये 9,500 कोटी रुपये इन्सेंटिव्ह मी वाटला. एकाही जमलेल्या व्यक्तीनं हात वर करून सांगावं की मी त्यांना बोलवलं इन्सेंटिव्ह देताना, माझ्या स्टाफनं बोलवलं, कोणी सांगावं. शेवटी इन्सेंटिव्ह जर आम्ही उद्योजकांना दिला नाही तर आम्ही कर्मदळिद्री आहोत. आम्ही त्यांच्यासाठी जर त्यांना फिरवत बसलो आणि उद्योजकांनी यायला पाहिजे म्हणून सांगितलं तर ते होणार नाही. आणि म्हणून आज आनंदाची गोष्ट सांगतो, कदाचित तुमच्या कार्यक्रमाचा पायगुण असेल, आत्ता मी इथे येत असताना माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांबरोबर माझ्या पूर्ण डिपार्टमेंटचा आढावा घेऊन आलो आणि मी याच्यामध्ये यशस्वी झालो की 14,000 कोटी रुपयाचा जो उद्योजकांसाठी इन्सेंटिव्ह पेंडिंग आहे त्यातला जास्तीत जास्त यावर्षी देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला. हे याचं फलित आहे. उद्योजकांना जे काय पाहिजे, MSMEला जे काय पाहिजे, स्मॉल स्केलला जे काय पाहिजे ते देण्याचं आपण धोरण करतोय. आणि या टर्ममध्ये अजून एक तुम्हाला सांगतो आनंदाची गोष्ट की आमच्याकडे एक कायदा आहे की लँड ॲक्विजिशन झाल्यानंतर 20% जमीन ही MSMEला दिली पाहिजे. ती आम्ही द्यायचो की नाही तो भाग नंतरचा आहे, पण यावेळी 100 एकर जमीन कुठेही जरी ॲक्वायर झाली तर त्यातली 20 एकर जमीन आम्ही 100% MSMEला देणार आहोत आणि त्यांना देखील स्टार्टअपसाठी मदत करणार आहोत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या स्कीम आपण घेऊन येतोय. NRMसारखी पॉलिसी आपण आणतोय, जे नॉन रेसिडेन्शियल महाराष्ट्रीयन आहेत, जे परदेशामध्ये आहेत, त्यांना जर पुन्हा एकदा येऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे सुरू करायचे असतील तर त्यांना देखील चांगल्या पद्धतीचा आपण इन्सेंटिव्ह देतोय.
तुम्ही म्हणालात की यावर्षी जी आलेली गुंतवणूक आहे किंवा जे MOUs आहेत ते विक्रमी आहेत, ते याच्यापूर्वी कधी झाले नव्हते. सरकार येऊन जेमतेम 2 महिने झालेले आहेत. 2 महिन्यात नेमकं असं काय बदललं? म्हणजे गेलंही सरकार असेल, त्या सरकारमध्ये तुम्हीच उद्योगमंत्री होता, कारण त्याच्या आधी दुसऱ्या पक्षाचं सरकार होतं. या सगळ्यांमध्ये असं नक्की काय बदललं की यावर्षी 2 महिन्यातच अचानकपणे उद्योजकांना हा विश्वास वाटला की आपण विक्रमी संख्येनं महाराष्ट्रात गुंतवणूक करावी?
नाही, मला असं वाटतं प्रिपरेशन आपण 6 महिने 7 महिने करत असतो.
जी,
माननीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आम्ही सज्जन जिंदालांशी बोललो होतो. माझ्याकडे रत्नागिरीमध्ये VIT semiconductor 24,000 कोटीचा आला. त्याच्यानंतर धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर माझ्याकडे 20,000 कोटीचा आला. याचं प्रिपरेशन आम्ही ऑलरेडी करून ठेवलं होतं. निबेजच्या प्रोजेक्टचं प्रिपरेशन आम्ही अगोदर करून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एकनाथ शिंदेसाहेब असू देत किंवा देवेंद्रजी असू देत, उद्योजकांमध्ये एक कॉन्फिडन्स आहे की आमच्यावर काय वेगळ्या पद्धतीचा अन्याय होणार नाही, आम्हाला वेगळ्या पद्धतीनं वागवलं जाणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हे एका दिवसात किंवा 2 महिन्यामध्ये होत नाही. त्याच्यासाठी मानसिकता आणि पॉझिटिव्हली प्रिपरेशन हे महत्त्वाचं आणि ते आम्ही करून गेलो.
भविष्यातली महाराष्ट्रातली अशी कुठली इंडस्ट्री तुम्हाला वाटते की जी देशपातळीवरती महाराष्ट्राला नव्याने इन्व्हेस्टमेंट हब करू शकेल, गुंतवणुकीचा हब होईल, अशी कुठली इंडस्ट्री तुम्हाला वाटते की
दोन महत्त्वाचे आहेत. मला असं वाटतं की नवी मुंबई हा भविष्यामध्ये सेमी कंडक्टर हब असणार आहे, डेटा सेंटर हब असणार आहे. पंचशील नावाचा जो ग्रुप आहे अतुल चोरडिया यांचा, त्यांनी 75,000 कोटीची गुंतवणूक नवी मुंबई आणि या परिसरामध्ये डेटा सेंटरमध्ये करायचं ठरवलेलं आहे. टॉवर नावाचा जो अदानींचा ग्रुप आहे त्यांनी 83,000 कोटीची गुंतवणूक डेटा सेंटरमध्ये नवी मुंबईमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
महाराष्ट्रात गुंतवणूक येते, पण या गुंतवणुकीचा फोकस हा मराठी माणूस असेल का, का फक्त तो रोजगारापुरता मराठी उद्योजक असेल? मराठी उद्योजक म्हणजे जो या मातीत आहे, जो या मातीत जन्मला आहे किंवा जो इथला माणूस आहे, त्याला आपण कशा प्रकारे नव्याने आपण इन्सेंटिव्हच्या माध्यमातून असेल किंवा कुठल्या आणखी एन्करेजमेंटच्या माध्यमातून असो, उद्योजकतेकडे त्याला आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. Just beyond being a service provider, आपण याच्यासाठी काय विजन आपलं आहे का मंत्री महोदय?
मागच्या वर्षी असा आपण एक जिल्हास्तरावर कार्यक्रम सुरू केला, सगळ्यांनाच माहिती असेल की जिल्हा उद्योजक परिषद, म्हणजे आम्ही उद्योजकांना ही विनंती केली की तुम्ही तुमचं एक्सपान्शन तुमच्याच जिल्ह्यामध्ये करा. कमलेशजी, आम्ही सांगायला कमी पडलो असू, पण तुम्हाला सांगतो की आश्चर्यकारक एक्सपान्शन झालं. 96,000 कोटीचं एक्सपान्शन आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या स्थानिक उद्योजकांनी केलं. हे स्थानिक उद्योजकांचं मेरिट आहे.
क्या बात.
आणि तो कन्सेप्ट काय केला की आम्ही दावोसला जाऊन रेड कार्पेट देतो, पण आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये उद्योजकाला रेड कार्पेट देणार, ही भूमिका आम्ही घेतली. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं एक असा ट्रेंड होता की 3,000च्या वर प्रकरणं करायची नाहीत, पण मी जबाबदारीने सांगतो की 2 वर्षामध्ये मी 32,000 प्रकरणं केली, 32,000 युवकांना स्वतःच्या पायावर उभे केले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमी 2047च्या भारताबद्दल बोलतात की भारत तेव्हा एक सुपर पॉवर झालेला असेल. आपण 47पर्यंत नको बोलूया. 5 वर्षाचं महाराष्ट्राचं गुंतवणुकीमधलं स्थान काय असेल, महाराष्ट्राचं पुढच्या 5 वर्षाचं विजन काय आहे?
हे बघा ना, 15,70,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट होते, हेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. यावर्षी मॅग्नेटिक महाराष्ट्र आम्ही करतोय. मॅग्नेटिक महाराष्ट्र आणि डिफेन्स एक्सपो, आम्ही एक पुण्याला डिफेन्स एक्सपो करतोय, मुंबईमध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र करतोय. मॅग्नेटिक महाराष्ट्रामध्ये देखील अनेक उद्योजक अट्रॅक्ट होतील. आम्ही त्याच्यासाठी परदेशामध्ये दौरे करू, आम्ही परराज्यांमध्ये दौरे करू, तिथं आम्ही रोड शो करू. ह्या सगळ्या गोष्टी करून फार मोठी इन्व्हेस्टमेंट आम्ही अट्रॅक्ट करतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की जर परदेशातला मराठी उद्योजक असेल तर त्या उद्योजकाला देखील पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी आम्ही आता MIDC मार्फत त्या त्या रिजन वाईज, म्हणजे आता UAE असेल उदाहरणार्थ, मी नाव घेऊन तुम्हाला सांगतो, राहुल तुळपुळे नावाचा आमचा एक सहकारी आहे, त्याला आम्ही तिथे कोऑर्डिनेटर नेमला आहे, म्हणजे त्यानं त्या सगळ्या इंडस्ट्रीसाठी बोलायचं. USसाठी पांडे म्हणून आहेत, त्यांना आम्ही आता म्हणजे ते L&Tमध्ये होते, त्यांना आम्ही नेमण्याचं हे करतो आहे. त्याच्यानंतर आशुतोष देशपांडे म्हणून आहेत, त्यांना आम्ही लंडनमध्ये. त्याच्यामुळे हे 7-8 लोकं जे आहेत त्याच्यातनं किती यश येईल कमलेशजी मला माहीत नाही, पण प्रयत्न तर करू. आणि माझी त्याच्या पुढची एक महत्त्वाकांक्षा आहे की महाराष्ट्र शासनानं मॅग्नेटिक महाराष्ट्राचं कार्यालय हे दुबईमध्ये काढलं पाहिजे. हे का काढलं पाहिजे? दुबईमध्ये जाण्यासाठी नाही, तर आज दुबई ही सेंटर प्लेस झाली इंडस्ट्रीसाठी, टुरिझमसाठी. त्याच्यामुळे तिथे जर असेल, आणि त्याच्यासाठी मी तिथले जे मेन असतात त्यांच्याशी देखील आम्ही चर्चा करतोय. त्यांना विनंती केली की निदान आम्हाला सध्या 2000 स्क्वेअर फीट, 3000 स्क्वेअर फीटची जागा द्या, आणि मी तुम्हाला तुमच्या प्लॅटफॉर्मवरून सांगतो त्याच्यामध्ये पण देखील आम्ही यशस्वी होऊ आणि सगळ्या उद्योजकांना आम्ही त्या उद्घाटनाला बोलवू तुमच्या सकट.
क्या बात है, क्या बात है. नक्कीच महाराष्ट्राचे $3 ट्रिलियन इकॉनॉमीचं महाराष्ट्राचं गेल्या वेळेसपासून आपण उद्देश बघतोय आणि ज्या प्रकारची घोडदौड सुरू आहे आणि ज्या प्रकारचं आपलं ब्रीदवाक्य आहे, महाराष्ट्र आता थांबणार नाही सरकारचं, तर नक्कीच त्या दिशेने करू आणि प्रत्येकाला अभिमान वाटेल अशीच ही गोष्ट राहील. महाराष्ट्राने नेहमीच, जसं मी कार्यक्रमाच्या सुरुवातीला म्हटलं, देशाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. उद्योगातही महाराष्ट्र आपला हा जो रोल आहे लीडरशिपचा, तो याच्यात महाराष्ट्र कधीही कमी पडणार नाही, ही तुमच्या माझ्यासह सगळ्यांच्या अपेक्षा आहेत. उदय सामंतजी, तुम्ही या कार्यक्रमात आलात, आपले विचार मांडलेत, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
प्रस्तुतकर्ता MIDC, banking partner SBI, jewellery partner Vaman Hari Pethe jewellers, housing finance partner LIC housing finance limited, special partner Lokmanya multipurpose cooperative society limited, multistate, Sudhan gold loan, Sudhan fintech private limited, Gajanan engineering works, doctor Chate homeopathy.
Zee 24.